जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण.
आत्ता वाजले सकाळचे सव्वा सात आणि आले शिव. शिव किती वाजता आले सांगू? कि सात वाजता.
सात.
सात वाजल्यापासून फिरते बाहेर ती इकडे यायला, पण आम्ही झोपलेलो होतो, म्हणजे दरवाजा बंद होता.
हो.
हा,
आणि शिव कोण आहे ते सांग मित्रांना.
शिव कोण आहे सांगू?
हा
ज्ञानाची मुलगी आहे.
हा, आमच्या मावस बहिणीची मुलगी.
हम्म.
हम्म, माझी भाची शिव.
हम्म.
शिव आहे कुठली आहे शिव?
तुळजापूर.
तुळजापूरची आहे.
हम्म.
तुळजापूरची आई जिकडे राहते तिकडे आमची शिव राहते, आहे की नाही?
हा, तुळजापूर.
आणि आज शिव जाणार आहे तुळजापूरला.
मग आम्ही कसं करावं आता?
हा.
हम्म? आम्हाला वाटतं इथेच ठेवून घ्यावं. किती वेळ झाला,
हम्म. हो, अर्धा तास होत आला.
पण ती मस्त खेळते.
हो.
आणि नवीन आली तेव्हा कशी करायची,
हा, खूप रडायची, आपल्याकडे येतच नव्हती.
आम आमच्यावर बघायची सुद्धा नाही, वे करायची.
हम्म, मला तर बघितली की रडायची.
हम्म. आणि आता मस्त खेळते आमच्याकडे. असं वाटतंय आता आपणच ठेवून घ्यावं, आमच्याकडेच ठेवावं.
हो.
पण आज ती जाणार आहे, तुझे पप्पा येणार आहेत.
हम्म. हो, तिचे पप्पा येणार.
आता काय करावं?
तिचे पप्पा येणार गाडी घेऊन हिला घेऊन जायला, है ना शिव?
शिव तू जाऊ नको हा. ए शिव, शिवा काय पण करा, आता मस्तच बसते.
हो.
हं? आणि आता ती आपल्याकडे राहते, ती जाणार.
हम्म.
आणि पहिले यायचीच नाही चार दिवस आपल्याकडे,
आधी कसं ओळख नव्हती तिची, बरोबर?
ओळख नव्हती. हम्म.
आता ओळख आमची झाली आहे, मग आता ती जाणार आहे.
आता काय फायदा?
हम्म.
हं? मायाच करू नये बघ. हं? त्या ज्ञानाला सांगा, हा मला सांगा हिला ठेवून जावं. माया लावते आणि निघून जाते. ए शिवा, शिवा खेळते खेळते मस्त. आई हे बघ असं. अरे बापरे, मामी बरे मामी. आ
आले वा, आले वा.
बोला अजून बोल. हो, घाबरेल ती बिचारी.
आली शिवा, आली शिवा, आली.
शिवांतिकेला आणलास का?
हो, शिव बघ तिकडे बघ.
शिवांतिका आली.
हस, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल, स्माइल दे. मामी कुठे आहे?
Smile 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 हं. कुठे?
आज शिव जाणार आहे.
तुळजापूर.
हो, तुळजापूरला.
मग आंबाबाई, आंबाबाईला आमचा नमस्कार सांगा.
हम्म सांगतो सांगतो बोल, सांगतो बोल, सांगतो बोल आईला, आईला बोल.
होय, तुला बघते आले इथं काय चावलं बघ.
किती जोरात धरली आहे.
मग
सोड. हा, ह्याच्यासाठीच तर आली आहे माझ्याकडे.
ते ते फुलं तोडा, आंबाबाईला घेऊन जावा आहे ना तुळजापूरच्या आईला.
आज शिव जाणार आहे तुळजापूरला. आम्ही पण जाणार मग तुळजापूरला हिला भेटायला, आहे का नाही? येऊ का आम्ही भेटायला तुला? नको. हा, नको बोलते. <laughs> नको येऊ का? चहा नाही करणार का तुम्हाला? हा, चहा पोहे होय.
पोहे पोहे नको, चहाच.
हा, येऊ का मग? हा, चलतंय बोलले. कोण आहे कोण आहे कोण आहे कोण कोण आहे?
मामी मामी म्हण बर.
आ
राधा.
उभी राहिली की, उभी राहिली की.
हा, राधा ते काय
शिवा जाणार आहे म्हणून आम्हाला भेटायला आली माहितीये का? हा मग
हा,
नको नको राधा, नको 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 नको. आई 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 आई.
आई ये की इकडे. नको ना, घाण आहे. छी छी आहे, छी छी आहे. शिव
शिव हे फुलं तोड. आले ले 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 ले.
तिला धरून उभा टाकता येते म्हणून इकडे उभी केली.
हे फुलं तोडा तोडा.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
हे बघ, आवाज द्या, आवाज द्या.
राधा तोडलं तिने फुल.
तोडली तोडली तोडली.
हा हा, तोडली मग.
हा, तोंडात टाका. हा टाका.
खायचं नाही.
हम्म.
हम्म, तोडा अजून तोडा.
वर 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 बघ, वर बघ, वर बघ. या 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 आई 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 आली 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 राधा आली, राधा आली. चल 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 चल
यशोदा, तुझी भाची चालली आहे बघ आज.
चल चल चल.
तुझा तुळजापूरला जात आहे होय. ए शिव शिव ए शिव शिव.
शिवांतिका, हिचं नाव आहे.
तोंडातला हात काढ.
शिवा.
हे बघ, मम्मी आली तुझी, बघ मम्मी आली, बघ आली का? आली. आहा, बघ. आहा, आहा. कशी असते. आहा आहा.
चल खाली.